जबरदस्त लागते. भावांनो, आज आमचं गावाकडलं सोड्याचं आरण सकाळचा स्वयंपाक चालू आहे. today morning cooking चालू आहे आमची. आमचा व्हिडिओ संपूर्ण पहा, लाईक करा, कमेंट करा आणि इंटरेस्टिंग प्रॉडक्ट्स टॅग केले आहे, समोर तुमच्या स्क्रीनवर दिसत आहे, खरेदी करू शकता फ्लिपकार्टवरून. बघा कुकिंग संबंधी आणि पुन्हा आम्ही कोणत्या कॅमेऱ्यानं, आम्ही कॅमेरा असो किंवा ट्रायपॉड असो, तुम्ही खरेदी करू शकता. आम्ही जे जे वापरतो ते तुम्हाला त्याचे दिसणार आहे. बघा आता आमचा सकाळचा स्वयंपाक भावांनो, आता हे सोडे आहे, तुरीचे सोडे मी रात्रीच काढून ठेवले भावांनो ते, त्यामुळे असे पांढरे पांढरे आले, नाही तर हिरवे कंच होते रात्री. जबरदस्त आजचा
नाही, लालसर आले थोडेसे, कारण तर काढून ठेवले का तसेच येते.
लाल लाल आले. कसं आहे भावांनो, आम्ही रोज दुसऱ्या कामाला जाव, कापूस वेचायला जाव, तर आज आम्ही ठरवून टाकलं आमच्या घरच्या रानामध्ये जातो म्हणलं कापूस वेचायले. म्हणजे ढगाळी वातावरण आहे, त्यामुळे आता हे पाणी येण्याची शक्यता आहे. हे बघा कसं वातावरण आहे पहा. हां, अशी सकाळ गावाकडली आमची, पाणी येण्याची शक्यता आहे भावांनो. तर आम्ही आता आज काही जात नाही दुसऱ्याच्या रानामध्ये कापूस वेचायले. आता आमचं घरचंच आहे कापूस वेचणं, तर आम्ही आता आमच्या जातो घरच्या रानामध्ये, कारण तर पाणी मानी आलं तर आमचा कापूस खराब होऊन जाते. खराबची गोष्ट जाऊ द्या, पण हे आता लई दिवस झाले आमचा कापूस फुटून आहे, चार दोन पैसे होऊन बा म्हणून आम्ही दुसऱ्याच्या जायला लागलो होतो. पण आता गोष्ट कशी आहे, मग जर पाणी आला तर तो आमचा कापूस खाली पडून जाते ना, मग ते 2 रुपयासाठी मग ते 100-200 रुपयाचे नुकसान करणं परवडत नाही. आता कसं आहे, आपला 2-2.5 क्विंटल निघते का काका, 3 क्विंटल निघते का कापूस? मग आता दर 3 क्विंटल व्हायचा असला आमचा कापूस, 21,000 आमची नुकसान होऊन जातात, असं आहे. मग आणि मग ते लोकांच्या गेले तर किती भेटते, 50-50 रुपये, असं आहे. नुकसान होते म्हणून म्हणलं आपलं घरचंच करून टाका म्हणलं. म्हणून आता आम्ही जातो आता. म्हणून आता हे सुमित्रा स्वयंपाक करत आहे, मस्त आरण बनवत आहे. तर संपूर्ण व्हिडिओ पहा भावा बहिणीनं, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि इंटरेस्टिंग प्रॉडक्ट तुम्ही खरेदी करू शकता आमच्या चॅनलवर. पाच भावांना आमचा पूर्ण जबरदस्त गावाकडलं आरण लागते आमच्या वराडीतलं. तसं आम्ही विदर्भात आहोत, पण आमचा जिल्हा सध्या वराड्यात जाऊन आहे. हे बघा जबरदस्त. आता का का का
कांदा का याच्यात कांदा, लसण, जिरं.
भावांनो जबरदस्त लागते गावाकडलं आमच्या वराड्यातलं. आता विदर्भ समजा वराड समजा, चवदार लागते भरण आरण, तुरीचं आरण, तुरीच्या कोवळ्या सोवळ्याचं आरण. आता काढल्यामुळे ते लाल लाल आले ते आहे त्याचं पाण्यात टाकून आहे.
लालसर आले.
पाण्यात टाकून आहे भावांनो. आता पावा भावांनो, आता तेल टाकते आता कढईमध्ये, जबरदस्त होणार आहे आता. आता भावांनो आपलं. आणि भावांनो आता आपण वावरात जाऊन आता आपले वावरातले सुद्धा आपण आता काढतो आता शॉर्ट व्हिडिओ असो का मोठे व्हिडिओ असो, पाहत जावा. आणि एक नवीन चॅनल काढलं मी भावांनो, तो नाव सांगतो पा, मराठी नाही, हां मराठी गावाकडची vlog नावाचं शॉर्ट व्हिडिओचं चॅनल आहे, त्यालासुद्धा तुम्ही करून ठेवा सबस्क्राईब आवडत असेल तर. हे बघा दिल्ली बा फोन देता बा आता फोडणी.
मिरच्या टाकले.
आम्ही याले का म्हणतो भावांनो माहिती आहे का तुम्हाला शब्द सातरणी? कसा शब्द आहे? आम्ही म्हणतो याले सातरणी. वा चालू आहे आमची आता सातरणी. पहा शब्द आमच्या गावाकडले, मग आमच्या वराड्यातले शब्द पहा.
लसण जिरं टाकत हा.
पहा आता आम्ही फोडणी म्हणत नाही आले, खरा शब्द फोडणी आहे असं आहे. आम्ही म्हणतो सातरणी. आणि हे आमचं गावाकडलं मिक्सर भावांनो, बघा आमचं कसं मिक्सर आहे गावाकडलं, कसं आहे जबरदस्त आमचं मिक्सर आहे भावांनो.
आमच्या घरी काय मिक्सर नाही, असंच काटकून केलं का टाकलं.
हे एका मिक्सर आहे, एक पुढे दुसरं आहे पुन्हा आमचं कुठका ठेवलं आहे वाटते.
हे पाटा आहे लाकडाचा, त्याच्यावरही वाटतो आम्ही कधी कधी.
पाटा पाटा. पुरणपोळी करत असलं, चटण्या करायच्या असल्या पटकन जबरदस्त चटणी चव लागते. ओबड धोबड काढलं का तर खाणं चालू. कोणती चटणी करायची असली, लसणाची चटणी असो, कांद्याची चटणी असो, आवळ्याची असो, कवठाची असो. हे बघा आता कवठं आणून आहे, कवट्याची चटणी मस्त बनते. कवटाचं का म्हणते, का म्हणते कवटाचं कढी जबरदस्त लागते भावानं कवटाची कढी. टेस्ट तुम्ही घेऊन पहा, एक दिवस तुम्हाला बनवून दाखवतो पहा चटणी, कवट्याची कढी चटणी. पाहायचं असेल तर आपली चॅनलले सबस्क्राईब करून ठेवा, बेल नोटिफिकेशन दाबा भावांनो. दाखवतो एक दिवस चटणी. आणि हा आमचा गावाकडला सकाळचा स्वयंपाक कसा वाटते सांगा कमेंटमध्ये सांगा पटापटा.
बघा भावांनो, आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर आम्हाला मदत म्हणून तुम्ही 1 रुपया, 2 रुपये किती असो सुपर चॅट देऊ शकत असं काही नाही. आवडत असल्यास आम्हाला तेवढीच मदत होऊन जाते, कारण आम्हाला आता होऊन जाते आता जीवनाले. दिलंच पाहिजे असं काही नाही. परवा एका भावाने दिलं आम्हाला.
मीठ टाकता, तिखट मीठ कान याच्यात भेटली का आपलं हळद.
हां. हां. $15 दिले आम्हाला एका भावाने परवा.
अरे.
पाठवतो येते आता भावानं. बापू बापू बडा बापू गेला वाटतं कापूस मोजायला का? बापू गेला आता भावानं कापूस मोजाले. अंधार होते ना बा, चांगलं दिसत नाही बा, अंधार होते. थांब, काय होत नाही, काय येऊ नको इकडं. बापू आल्यावर पाहतेच मग.
सोडे टाकत हा.
बघा आता हे सोडे टाकते बा आता, तुरीचे सोडे, कोवळ्या शेंगाचे सोडे.
आता काल काढून ठेवले ना, मग हे आता लालसर आले थोडेसे.
भावानो मस्त लागते हे आरण, जबरदस्त लागते भावानो. बाबू ते पाडलं नको येऊ दे पाय. किती झाला बाबू आपला कापूस? 31 झाला का? आम्ही लोक जातात भावानो कापूस येताले 31 किलो झाला म्हणते. 8 रुपये किलो, 8 रुपये किलो कापूस. कला हिशोब किती झाले आमचे पैसे. असं आहे काय भावाने, आता जीवन जगणं म्हणजे जगणं आहे आता. का 10 किलो क्विंटल होते आम्हाला कापूस, 10 क्विंटल म्हणजे होते किती पैसा? 6,000-6,500 भाव भेटते का क्विंटल. गेल्या वर्षी 6,400 भाव भेटले आम्हाला एका क्विंटलचा.
टाकलं.
ते खरं तरी होत नाही, खरं तर पकडतो मला तर काय काम काम हाती जात नाही शेतकऱ्यापाशी. आता आम्ही घरचे करणारे म्हणून कसं तरी आता काटकसर करू करू. बघा पाणी टाकलं पहा आता. असतो ना साधं बनवलं का आरण?
हो.
हे गिन टाकते ना?
का?
दुसरी पद्धत आहे ना, जे हे टाकलं का बेसन गिन?
टाकतो आता, हे सोडे फोडणी दिले.
टाकते का आता?
हो.
हां भावानं पाच जावा आता पण
थोडेसे शिजू देतो सोड्याले.
थोडीशी आता हे शिजू देते, त्यानंतर पाहता पुन्हा का करते पुढची प्रक्रिया भावांनो.
मग.
तेव्हा हे आपल्या आरणाले चव चांगली येते भावांनो, जबरदस्त मग चव लागते आपल्या या आरणाले जबरदस्त. आता भावांनो जास्तीत जास्त लाईक करा आणि आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा भावांनो. पहा आता पुढची प्रक्रिया दाखवते आता सुमित्रा, आता काढते आता. आणि भावांनो दुपारची आम्ही व्हिडिओ काढतो, पण जमलं तर आम्ही आपल्या रानामध्ये लाईव्ह व्हिडिओ काढतो, जेवता खावता असते तसे, कापूस असताना असते तसे, ते सुद्धा पहा आता भावांनो. आणि इंटरेस्टिंग प्रॉडक्ट तुम्हाला घ्यायचे असेल तर जाऊन पहा, समोर दिसतं तुमच्या, चेक करू शकता. कुकिंग संबंधित, ब्लॉग संबंधित करा. जर तुम्हाला कोणाला ब्लॉगर व्हायचे असेल तर सांगा, सांगतो आपण. लई लोकांनी बी जीवनामध्ये पुढे गेलं भावांनो, असं आहे भावांनो. हे बघा काढलं पाहता सुमित्रानं काढलं पाहता ते चून चून
चून घेतलं ना,
बेसन, चून म्हणजे बेसन भावांनो, आमच्या गावाकडला गावठी शब्द, वराडी भाषेतला शब्द.
आता हे भिजवून घेतो.
हरभऱ्याचं आजकाल जास्त हेच आम्ही वापरतो ना हरभऱ्याचं. पहिलं का तुरीचे बेसन आम्ही करू पहिलं, तुरीचंच बेसन करू पहिलं आम्ही.
जास्त हरभरे पिके नाही ना आमच्या गावात.
आता लई भेटते हरभरे आमच्या गावाकडं.
आता लई लोक पेरते, पहिलं पेरे नाही.
हा ना, आता काही वाद नाही भावांनो आता.
जातो आम्ही मजुरी ना, मग ते थोडीशी डाळी पुरते.
ज्यावर्षी पेरली आता मस्त भावांनो हरभरे. ज्यावर्षी आता मजुरीने गेलं का भेटते आम्हाला हरभरे कसे होते आपले आपले वर्षभर डाळ डाळ होते कशी तरी वर्षभर मस्तपैकी. आता आरणासाठी आता हे बनवत आहे पहा. आता हे चून आता आरणात टाकते आता भावांनो. आता हे कनेक्शन कटलं का? हां सॉरी, आले आलं बरोबर कनेक्शन. सॉरी भावांनो. पहा लो भाऊ आता का पायता पाता निघून गेले पाय आता कनेक्शन कटल्यामुळे. बघा भावांनो, टाकलं आता चून, पहा आता चून टाकलं पहा आता, बनलं आता आपलं आरण. भाऊ आपले सोडून गेले पहा आता, कारण तर कटलं होतं कनेक्शन, नेटवर्क बरोबर नाही काम करत. नवीन कोणी आलं त्यांनी सबस्क्राईब करून ठेवा. आपले भाऊ पायता पायता निघून गेले, कारण तर कनेक्शन कटलं होतं, कव्हरेज आता बरोबरच नाही आहे. कव्हरेज इकडं हे घर बांधलं तर कव्हरेज नाही बरोबर. लाईक डन नंबर 2 तनुजा धनपूरकर ताई म्हणतात, धन्यवाद जी. बघा आता आमचं आरण आता हे तयार आहे. आता आता कड आला का उतरवून घ्यायचं याले.
चांगली खदरी येऊ द्या लागते, कारण ते बेसन शिजलं पाहिजे ना, बेसन सोडे.
हो ना, आता टाकलेलं भावानं हे बेसन मागून टाकलं. काय म्हणते तनुजा धनपूरकर ताई म्हणते, काका काकू नमस्कार, शुभ सकाळ आणि सकाळचा चा. धन्यवाद जी, खूप खूप धन्यवाद.
पहा आता आमचं आरण बनलं आता सकाळचं. आता आम्हाला हे स्वयंपाक मैपाक झाला, आरण खायचं आहे आम्हाला. भाकरी करते का काय करते का बाबा सुमित्रा, मला माहीत नाही.
पोळ्या बनवतो आता, भाकरी करायला.
कसं आहे भावांनो, आता हे कान बसला होता, वाल लागला, तर भरून ठेवतो कानाले. वाल लागला का काना आपला. थंड वातावरण असलं का आपला कान वाहते, खराब गोष्ट आहे, झोपही लागत नाही बरोबर. मग आता काम करावं लागते आता, खराब गोष्ट आहे आता भावांनो. हे बघा आता हे अजून आता लहानपणापासून कान वाहते. झालं आता आमचं आरण आता. काका आता तू बनवते आता
आता पोळ्या बनवतो.
पोळ्या पोळ्या.
तर जायचं आहे लवकर.
हो, रानात का म्हणते सांग, तू सांग.
भाकरी बनवायला आता हाय की तसा.
हो, थोडासा वेळ लागते आता, कारण तर
सकाळचा म्हणजे वेळ लागते ना जास्त, भाजी लागते ना जास्त भाकरी यायले.
भाकरी जास्त भाजी लागते आणि भाकरीला थोडासा वेळ लागते ना. आंदान करा, मग भिजवा, कणी आपले उन्हनी मळा, लई घनघन राहते. मग आता पटकन पोळ्या बनते, खाल्ले का चालला भावांनो. असं आहे. तनुजा धनपूरकत आहे म्हणते रनात जायची तयारी का आता? होय जी.
हो, रानात जरा तयारी आहे. आता झालं का तुमचं चहा पाणी?
हो,
सांगा भा बहिणींनो.
रानात जायची तयारी आहे.
आता आम्हाला जायचं आहे ना लवकर रानात, तर म्हणून आता लवकर आम्ही स्वयंपाक करतो.
आम्ही लोकांच्यात जाओ आजपर्यंत, तर कालपर्यंत लोकांच्या गेलो होतो.
काय?
आत्ताच बापू आला कापूस मिळून आलता. किती झाला हो, किती झाला म्हणजे बापू आत्ता?
31 किलो.
हां, तर आता आज नाही त्यात ढगाळी वातावरण आहे पहा, ढगाळी वातावरण आहे, त्यामुळे आता आम्ही जातो म्हणलं आमच्याच.
आबाळ आबाळ करताय ना, आबाळ आबाळ करताय तर लवकर जावं लागते रानात. कसं आहे पाण्या पावसाचं आता कसं आहे, पराठीले बोंड नाही राहिले ना, अन पानही नाही राहिले, ते होते ते बोंड फुटत आहे आता.
हां, आणि ते
पानं नाही राहिले तर पळून जाते चिक्की नाही राहत ना. वादळी आई होऊन गेली पराठी आमची आता.
खाली पडले बोंड तर पुन्हा का नुकसान होते ना.
हवा पाणी आला तर पळून जाते खाली.
हां, म्हणून आम्ही लोकांच्या जात नाही आज, आम्ही आमच्याच जातो आता. का मग लोकांचं करायला जातो ना, आपलं नुकसान करायचे का मग? कापूस येताला किती येते पैसे, कापूस आपला घरी आला तर लई पैसे राहते आपले. मग का एका किलो मागं 8 रुपये भेटते, मग ते एका किलो मागं 50-60 रुपये भेटते आपल्याला घराचा कापूस असला तर. मग 1 किलो आपला कापूस नुकसान जाते तर 50-60 रुपये बुडते आपले. 50-60 रुपये किलो आहे एक कापूस आपला. कमीत कमी 70 रुपये किलो जाते आपला कापूस.
आणि आपला भाव किती आहे? 7,000-7,500 भाव आहे ना कापसाले आता. काही काही लोकांना 6,500 भेटत आहे. मला तर 6,500 भेटला गेल्या वर्षी. आता आमचा का कापूस टाकणे झाला संपूर्ण झाला का विकतो मग कापूस. असं आहे ते. एवढंसं नेऊन काही करा. कवटेसुद्धा आहे आपल्याकडे भावांनो, कवटेसुद्धा. एक दिवस मस्त कवट्याची चटणी आम्ही बनवतो. चटणी कढी अशी जबरदस्त लागते का ना कढी, जेवण मस्त होते, चटणी मस्त होते, चवदार. एक विशिष्ट पद्धत आहे गावाकडली, जबरदस्त लागते. बनवतो भावांनो, पाच जावा आमचे व्हिडिओ बघा भावांनो.
हा, लागले आता खतपत करायला सारण.
आता हे
आता कसं आहे, लोखंडी कढईमध्ये बनवलं ना मी ना, आता तुम्हाला हे कारपट दिसत असल.
आणि गावाकडले शब्द आहे खतपत. खतपत म्हणजे कड कड,
खदरी.
खजरी म्हणते गावाकडं. खतपत खजरी <laughs> जुन्या काळातले शब्द वापरते तुला लहानपणापासून सवय आहे सुमित्राले जुने शब्द वापरायची, कारण ते सुमित्रा शिकून नाही आहे ना.
आणि नवीन नाही वापरता, जुनी वापरता, जसं आलं तसं. आता आमच्या खेड्यावर चालतेच.
जुने शब्द वापरते. आणि हे मिक्सर भावांनो, हे बघा आमचं मिक्सर कसा आहे. आत्ता मी मिक्स आपल्या <laughs> काढलं याच्यात, जबरदस्त मिक्सर आहे आमचं. म्हणते तनुजा धनपूरकताई म्हणते बकरी कशी आहे काका? बकरी बकरी आहे बरी आहे, बकरी बरी आहे, फक्त पाडरायला हगवण आहे. काळपट काकू बेसन, काळपट दिसतंय म्हणते बेसन.
हो हो, कारपटच दिसते ते.
कळी न असन का?
लोखंडी कढईत बनवलं ना.
हां, लोखंडी कढईमध्ये स्वयंपाक बनवलाच पाहिजे.
बेसन नाही, आरण हो.
बाकी गोष्टीमध्ये बाकी भांड्यात बनवण्यापेक्षा आपले लोखंडी भांडे चांगले आहे, वापरले पाहिजे प्रत्येकानं. कुकर आपण कधी वापरतो, कुकर आपलं आपण काय म्हणतो त्याला, का म्हणते बा, हां का कुकर कुकर.
जर्मनचं कढई.
तसा चुलीवरचा स्वयंपाक चांगला आहे ते, पण आता गॅसवर आम्ही करत आहोत आता घाई गर्दीमध्ये.
काढाई संपले आता. घरच्या रानात गेलो तर आणतो आता.
वावरी आता भेटते आहे आपल्या रानामध्ये काळ्या आहे ना, आता आणतो आम्ही मोरी.
हो, घरच्या रानातले आणतो आता थोड्याशा काड्या, मग बनवता येते चुलीवर.
संध्याकाळचा पण बनवायचा कधी कधी घाई नसली तर, लवकर आलं तर बनवायचा चुलीवर, आणि उशिरा आलं तर मग गॅसवर स्वयंपाक पण बनते. आता तेवढी काय चव लागत नाही चुलीवर. काय चुलीवरच्या स्वयंपाकाला कधीच चव राहते भावांनो, अशी चव राहते का जबरदस्त, अन्नसुद्धा मस्त पचते चुलीवरचा स्वयंपाक मानलं जातं.
सॉरी भावांनो, आपलं कटलं होतं कनेक्शन. कटलं, कधी कधी कटताय कनेक्शन, सोडून जाऊ नका भावांनो.
पोळ्या बनवतो आम्ही ना. कसं आहे, लाईक करा, कमेंट करा आमच्या चॅनल चांगलं पाच जावा असेच व्हिडिओ कसा वाटला तर सांगत जावा.
भाऊ बंद सोडून गेली पाहा, कनेक्शन कटल्यामुळे. तिकडे भावांनो हे बांध चालू आहे, त्यामुळे आवाज येत आहे. बांधकाम एकच व्यक्ती उरला पाहा आता. कनेक्शन चांगलं पाहिजे. आली आली भावांनो, जबरदस्त बनलं का नाही आमची आरण आमचं. नवीन भाऊ कोणी आले असेल तर पहा, असं आमचं आरण बनलं आता भावांनो. तुरीचं आरण सकाळच्या टाईम आले, जबरदस्त चवदार. कोणा कोणाला आवडते सांगा हे आरण. आणि नवीन कोणी आले असेल, लाईक नसेल केले तर पटापटा लाईक करून टाका भावांनो. लाईक, एका लाईकने तुमचं का जाते? 3 म्हणजे लाईक दिसत आहे. हो द्या, जेवढे लोक पाहतात, 69 लोक पाहतात, तेवढे लाईक हो द्या पटापटा. काय तुमचं वाईट होत नाही लाईक नाही, लाईकनं आम्हाला बरं वाटते. हो द्या लाईक तुमचं पटापटा. असाच सपोर्ट पाहिजे आपल्याला, काय पैसे दिले पाहिजे असं काही नाही. हाच सपोर्ट आमचा महत्त्वाचा आहे तुमचा. बघा, गावाकडले वेगवेगळ्या वस्तू दाखवायचा प्रयत्न करतो. वेगवेगळे स्वयंपाक असो, कुकिंग आपलं वेगवेगळं, village cooking, सर्व काही दाखवतो आपलं गावाकडलं जीवन. आणि आम्हाला जाता पुन्हा कापसाले, कापसाचे व्हिडिओ, गावातले व्हिडिओ, कोणती वस्तू खाल्ली आम्ही, का सापडलं म्हणजे कोणतं फळ सापडलं, सर्वच दिसते आपलं त्याच्यामध्ये. काय भावांनो,
तुम्हाला वाटत असेल भावा बहिणींनो का कार कार दिसत आहे असं म्हणून लोखंडी कढईत बनवलं, त्याच्यानं तसं दिसे. त्या दिवशी काल सुद्धा वांग्याची भाजी बनवली होती, तशीच झाली कारी कारी. आम्हाला
लोखंडी भांड्यात कसं आहे भावांनो, आपली भाजी काळी बनते, पण लोखंडी भांड्यातली भाजी प्रत्येकाने खाल्ली पाहिजे. त्याच्यातून आपल्याला लोह भेटते. जर म्हणजे भांड्यातली भाजी काय आहे, हानिकारक आहे आरोग्याला आपल्या. लोखंड चांगलं आहे आणि माती चांगली आहे, मातीची भांडी तब्येतीला चांगली आहे.
पहिलं कसे मातीच्या भांड्यामध्ये बनवत होते बाया, पण आता आपल्या धासड दिसड धंदा राहते, मातीचे भांडे काही टिकतच नाही, फुटून जाते.
हो ना, चांगले गरम करावं लागते भांडे, तर मग गॅसवर टिकते भांडे. आम्ही आणले होते, फुटले.
जायचं आहे ना लवकर ना, बघ सांबार आणि थोडं.
आणि बापू सांबार, घरचाच सांबार आहे आम्हाला आता. आम्ही घरी लावला सांबार आणि म्हणलं बापूले सांबार, आणि ते आता बापू सांबार घरी साहेब दाखवतो पा तुम्हाला, आमचा घरचा सांबार दाखवतो पा.
बघा, हे आमचे नवीन नवीन पाहुणे आमच्या घरी. हे बघा, इथं बसून आहे इथं. पाहून घ्या. काढताय बापू सांबार? हा?
हो.
बघा, तुम्हाला दिसते का नाही का सांबार काढते बा बापू. पा, हे झाडे आडवं आलं, वांग्याचं झाड. सांबार काढताय आता भावांनो आता. आता बापू. आणि बापू का? आणलं मग. बघा सकाळचं वातावरण कसं आहे. मस्त. आमच्या घरापाशी कसं गार्डन आहे पा. बघा आता कापूस कसा भरायचा, लई खराब गोष्ट आहे आता. गाडी कशी आहे यातून आणायची? जरा भोवताली गार्डन आहे आमच्या आणि रोडचा पत्ता नाही आमच्या घरा भोवताली. गावात रोड आहे आणि आमच्याकडे रोडच नाही आता. अशीच खराब गोष्ट आहे आता आमची. मग आता सांगा तुम्ही आता, असं आमचं गाव. आता आमची चूल मोकळीच आहे आता भावांनो, आता मोकळीच आहे आता. खुडताय आता बापू.
हो.
उद्या पटापटा जास्ती लाईक होऊ द्या भावांनो. आता गावाकडलं जीवन, तुमचं आम्हाला सपोर्ट राहू द्या, आम्हाला सपोर्ट तुमचा. केलं बंद?
नाही, हाय, कमी करून ठेवला.
कमी केलं का? कळाला, कमी केलं आता.
आता.
आलं आता भावांनो शिजत. आता पोळ्या बनवते. मग मी कटलं होतं भावांनो कनेक्शन. त्या कटन केलं का कनेक्शन कटते आता भावांनो. काय का हे बघा, घरचा सांबार टाकला बा बापून आमच्या. घरचाच सांबार आमच्या. मी घरी वापवला.
थोडेसे धने होते, टाकले.
बाबू, आज कमी आहे का कव्हरेज आज आपला?
हो, कमीच आहे काय?
आज कमी आहे कव्हरेज. हा, बाहेर अटकते का मग? मग आपले भाऊ बंद सोडून जात जाते मग अटकल्यामुळं. आता बनवते आता सुमित्रा आता मस्त भाजी आपली. अजून तर आपलं बनलंच आता. आता बाबा भाऊ बंद सोडून जाते तर मग वाळाचं चॅनल तर पुन्हा घटते काय आपलं? हा.
बंद करतो.
आले आता भाऊ बंद. बघा आता भावांनो, आपलं तुरीचं आरण येतं ठेव बा. हो का? येतच ठेव. तिकडं राहत नाही नेटवर्क त्या काटानं.
बघतो याच्यात.
बघ.
काय म्हणते, कस निघते ना?
असं काम का खराब आहे नेटवर्क. आयडिया नेटवर्क घटलं त्याने घर बांधल्यामुळे. पण जिओचं चांगलं वाटलं थोडंसं मला. नवीन 5G. ते आज काम का खराब आहे. 5G बरं आहे 4Gपेक्षा. आणि जिओचं 4G काही नव्हतं, निसतं स्लो होतं. आयडियाचं ना चांगला आहे 4G.
बनलं पहा आता भावांनो आरण. आता काढून ठेवत आहे. लोखंडी कढईतली भाजी काळी काळी बनते भावांनो. तर आता भाजी शिजली का अशी काढून ठेवायची पहा, पाहून घ्या. हे अशा प्रकारे काढून ठेवायची भाजी, मग दिवसभरात वापरायची. मग ही भाजी रानामनात घेऊन जायची, घरी खाखू करायची जेवणासोबत, जास्त वेळ नाही ठेवायचं. लोह कस उतरते भाजीमध्ये, त्यामुळे भाजी काळी बनते, पण भाजी चवदार आहे. आणि चव लागत नसेल भाजी काही वाईट नाही, पण तब्येतीला चांगली आहे भाजी. मग म्हणते तनुजा धनपूरकर ताई म्हणते काकू झालं आता कनेक्शन कटलं होतं भावांनो, आता कनेक्शन पुन्हा खराब आहे भावांनो कनेक्शन.
पोळ्या बनवतो आम्ही आता. पोळ्या बनवलं का, जेवलं का, अंग पाय धुतलं का जातो.
हो ना,
लई सारी कामं राहते सकाळपासून.
हो ना. बनलं आता भावांनो तुरीचं आरण जमलं आता आमचं. बघा आता पोळ्या बनवते आता भावांनो. आता भावांनो मला अंग धुवायचा आहे आता. मी आता आपलं व्हिडिओ येतच थांबवतो. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि इंटरेस्टिंग प्रॉडक्ट तुम्ही घेऊ शकता आमच्या या चॅनलवरचे.
असेच व्हिडिओ पाहत जा भाऊ बहिणींनो,
हो, इथल्यात तुम्हाला दिसते, ह्या इथल्यात ह्या बोटाच्या समोर तुम्हाला दिसते पहा ते प्रॉडक्ट, जाऊन पाहा तुम्ही, घेऊ शकता आमचे.
लाईक करत जा.
सपोर्ट देत जावा आम्हाला भावांनो. आणि आता मी दुपारी जातो, आम्ही आता जेवण झालं का आता मी जातो आमच्या रानामध्ये काम करतो. असं काही आम्ही दुसऱ्याच्या रानामध्ये जात नाही, आमच्या रानामध्ये जातो आज आम्ही. आता माझी तब्येत खराब आहे थोडीशी, कान वाहत आहे बुवा, हे बघा बांधून आहे कानाले, कान वाहत आहे. आताच पुसलं मी कान. जातो आता भावांनो, थांबवतो येतच आता व्हिडिओ. लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा आमच्या चॅनलने. नमस्कार जी सर्वांना.